मित्रा नमस्कार मित्रांनो आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय आता शेती मित्रच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहून सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत करतो आदर खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्या दहा लाख मोलाचा सवाल आहे आता पंधरा महिन्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव सध्याचा हा लाख मोलाचा सवाल कि आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिलाच सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब कर याची होणारा प्रतिक्रिया सतत शेतकरी मित्रांनो आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक होतं तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची बाजारभाव पाहते सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती सर्वांचा देशांतर्गत पंधरा मे नंतर सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग पंधरा नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रतिवृष्टीच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा नंतर अजिबात बदलणार नाही ना आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची पातळी ही ते या परिस्थितीत राहणार आहे जर याचा विचार केला तर याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून येणाऱ्या या ठिकाणी घडामोडीचा परिणाम देशातील सोयाबीनच्या दरावरती कसल्याही पद्धतीने होणार नाही आणि आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभावना तेजीत येणार ना मंदिर म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा मे नंतर सोयाबीनच्या बाजारभावात जर तेजी आली तर याचं सर्वात महत्वाचं कारण देशांतर्गत बाजारातच घडणार आहे जर अशा परिस्थितीचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल सध्या असणारी देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी देशांतर्गत बाजारामध्ये दे सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ती सध्या चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे जर इथून मागच्या पंधरा ते अठरा दिवसांचा विचार केला तर सोयाबीनची ही बाजारभाव पातळी तब्बल आपल्याला बेचाळीस ते पंचेचाळीसच्या लेवलपर्यंत पोहोचताना दिसली होती पण अचानक नाफेडनं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू केली आणि याच्यामुळे देशातील बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड घसरला देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडच्या सोयाबीन विक्रीमुळे सोयाबीनचा बाजारभाव घसरला आणि नाफेडच्या सोयाबीन विक्रीमुळेच या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव दिसणार यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे पंधरा नंतर नाफेडची सोयाबीनची विक्री ही देशांतर्गत बाजारामध्ये घटताना दिसू शकते आणि जर असं घडलं तर देशांतर्गत बाजारामध्ये पुन्हा सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत ही या ठिकाणी दिसू शकते आणि ही जी तफावत आहे ती पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार प्रभाव तेजीचं सर्वात महत्वाचं कारण या ठिकाणी बनू शकते अशा परिस्थितीमध्ये पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग किती वाढणार सोयाबीनचा बाजार व्हाव जर या हो महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कमीत कमी, कमी सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला शंभर व त्यानंतर दोनशेची ची हो येऊ शकते आणि सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला हा आपल्याला एक्केचाळीसशे ते त्रेचाळीसशे आणि त्यानंतर बेचाळीसशे ते पंचेचाळीसच्या लेवल पर्यंत या ठिकाणी दिसू शकतो मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते त्रेचाळीसशे त्रे चौवेचाळीस लेवल मिळाली की सोयाबीनची विक्री आपण करावी ज्यामुळे होईल आपला फायदा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधवांना भविष्यात भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल देशांतर्गत बाजारामध्ये आता इथून पुढे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहता आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपण आवडला लाईक करा इतर कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या येणारा प्रतिक्रिया आपणास मिळत राहतो या ठिकाणी सदल शेतकरी मित्र अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयात आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र नियमित मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्थाकार बंधूचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार